दरम्यान एकेकाळी दुष्काळाची राजधानी असलेल्या लातूरमध्ये पुरानं थैमान घातलंय. आढावा घेतलाय कृष्णा केंडेनं.
लातूर, उस्मानाबाद, बीड या तीन जिल्ह्यामध्ये परतीचा पाऊस आहे तो धोधो बरसतोय आणि त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहताना आपल्याला पाहायला मिळतात. मी औराद या गावात आहे लातूर जिल्ह्यातल्या आणि तिथलं हे तेरणा नदीचं चित्र मी तुमच्या समोर ठेवतोय. आणि इथून पुढे जर पाहिलं तर तेरणा आणि मांजरा या दोन नदीचा संगम आहे. हा इथून 3 किलोमीटर दूरवरती आहे, पण तरी देखील इथपर्यंत हे पाणी जे आहे ते आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हे नदी जी आहे ती याची खोली किती आहे, किती खोल पद्धतीने हे वाहतंय हे जर पाहायचं असेल तर ह्या झाडाकडे लक्ष तुमचं गेलं तर लक्षात येईल की हे झाड जे आहे ते आपण जर पाहिले तर त्याच्या शेंड्यापर्यंत पाणी जे आलंय आपल्याला आलेलं पाहायला मिळतं आहे. माझ्यासोबत स्थानिक पत्रकार आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की या निलंगा तालुक्यातली काय स्थिती आहे. काय सांगाल, काय स्थिती आहे, किती लोकांना हलवलंय आणि पाणी कुठलं येऊ नये अशी भीती आहे तुम्हाला?
निलंगा तालुक्यामध्ये ही तेरणा नदीचं पात्र आहे आणि या तेरणा नदीच्या पात्रामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये तिसऱ्या वेळेस महापूर आलेला आहे आणि तेरणा नदीचं पात्र पूर्ण स्लो झालेलं आहे. बॅकवॉटर आल्यामुळं पाणी सायलेंट झालेलं आहे तेरणा नदीचं आणि तेरणा नदीचं सायलेंट झाल्यामुळं मांजरा नदीचा फ्लो वाढलेला आहे.
आत्ताची एक चांगली बातमी जर सांगायची झाली तर पावसाचं जे फ्लो आहे तो कमी झालाय आणि त्यामुळे अपेक्षा करूयात की नदीपात्रातलं पाणी लवकरात लवकर ओसरेल आणि जी लोक जीव आपला भांड्यात घेऊन बसलेली आहेत नदीच्या तीराच्या पलीकडे त्या लोकांचा संपर्क देखील होईल. कॅमेरामॅन मोहम्मद समीसह कृष्णा केंडे, ABP माझा, लातूर.